गायींच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्यांचा उपयोग पूर्वी ग्रामीण भागात घरोघरी केला जायचा, परंतु आता या गौऱ्या लोप पावत चाललेल्या आहेत. मात्र उच्च शिक्षित तरुणानं नोकरीच्या पाठीमागं न लागता गायींच्या शेणातून शाश्वत उत्पादनाचा स्रोत शोधला आहे. गौऱ्यांची विक्री करून लाखोंची कमाई तो करत आहे. संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी येथील अमोल रावसाहेब खुळे या उच्च शिक्षित तरुणाची ही प्रेरणादायी कहाणी दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरत आहे.
जसं दुधाला भाव पडले तसपासून मी विचारत होतो, आता याला काहीतरी ऑप्शन शोधला पाहिजे. याला ऑप्शन मग मी मार्केट थोडं हिंडलं तर एक गौरीपासून आपल्या पैसे भेटतील. मग आम्ही गौऱ्या थापायला लागलो, मार्केटमध्ये न्यायला लागलो. त्याला तसं तसं मार्केट मला मिळायला लागलं.
अमोल खुळे हा उच्च शिक्षित तरुण कुटुंबासमवेत शेती आणि दुग्ध व्यवसाय करतो. उच्च शिक्षित असलेला अमोल एका खाजगी पतसंस्था बँकमध्ये नोकरी करत होता. वर्षाकाठी 10 लाख रुपयांचं पॅकेज देखील बँकेकडून अमोलला मिळत होतं. मात्र नोकरीमध्ये मन लागत नसल्यानं अमोलने बँकेची नोकरी सोडून शेती करण्याचा निर्णय घेतला. अमोलची पत्नी मिलन ही देखील उच्च शिक्षित असून तिलाही सुरुवातीला वाटलं होतं की शेतकरी नवरा नको ग बाई, मात्र आता मला शेतकरीच नवरा बरा ग बाई असं ती म्हणते. कारण अमोलने बँकेची नोकरी सोडून शेती करण्यास सुरुवात केली आणि आज तो लाखोंची कमाई करतोय.
जे जॉब करतात त्यांची धावपळ बघून असं वाटतं का व्यवसायच करणारा नवरा बरोबर. आता मी पण शेणकूर काढते, गवऱ्या थापते, पण त्याच्यात आनंद भेटतो. कारण जॉब करत होते तेव्हा त्याच्यापेक्षा दुप्पट आता पैसा घरात येतो, आनंदी राहतो, याच्यातच आम्हाला समाधान आहे.
जे गोमूत्र आहे ते 5 रुपये लिटरनी स्लरीसाठी जातं. मग एक गाई कमीत कमी दिवसाला 30 एक लिटर गोमूत्र येते आणि 20 ते 22 किलो शेण देते. त्याच्यापासून तेवढं होतं शेण, गवऱ्या तयार होतात.
गायींच्या शेणापासून गौऱ्या बनवत पुणे, नाशिक, मुंबई येथे नेऊन विक्री करण्यास त्यानं सुरुवात केली. गौऱ्यांना मागणीही वाढली, त्यामुळं अमोलने आणखी 70 गायी विकत घेतल्या. गेल्या 4 वर्षापासून त्याच्यासह संपूर्ण कुटुंब दररोज 1000 ते 1200 गौऱ्या थापण्याचं काम करत आहे. एक गौरी 10 ते 12 रुपयांना विकली जाते. दररोज 70 गायींचे 400 लिटर दूध आणि गोमूत्र धरून 50 रुपये लिटर दराने विक्री होते. वर्षाकाठी सगळा खर्च वजा करून 30 ते 35 लाख रुपये निव्वळ नफा मिळत असल्याचं अमोल अभिमानाने सांगतो. Ahmednagar वरून रवींद्र महालेसह ब्युरो रिपोर्ट, ETV Bharat.